नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण दहा मिनिटात तयार होणारी झटपट अशी टमॅटोची चटणी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी एकदम लाल असे तीन टमॅटो घेतले आहेत. टमॅटो मी स्वच्छ धुवून घेतले आहेत. आता आपण टमॅटो कट करून घेऊ. टमॅटो कट करताना आता आपण सर्वप्रथम टमॅटोचा देठाचा भाग काढून घेणार आहोत. त्यानंतर आता आपण टमॅटोला मध्यभागी एक कट मारून घेणार आहोत. आता आपण टमॅटोचे दोन भाग करून घेतले आहे. अशाच प्रकारे आपण संपूर्ण टमॅटो कट करून घेणार आहोत. टमॅटो कट करून झाल्यानंतर येथे मी एका फ्राय पॅनमध्ये एक टेबलस्पून तेल गरम होण्यासाठी ठेवले होते. तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आता आपण या तेलामध्ये सात ते आठ लसूण पाकळ्या टाकून घेणार आहोत. लसूण टाकून झाल्यानंतर आता आपण या तेलामध्ये कट करून घेतलेले टमॅटो ठेवून घेणार आहोत. सर्व टमॅटो ठेवून झाल्यानंतर आता आपण या फ्राय पॅनवर झाकण ठेवून घेणार आहोत व टमॅटोची साल निघेपर्यंत पाच मिनिटं या कढईवर झाकण ठेवणार आहोत. पाच मिनिटांनंतर आता आपण पॅनवरचे झाकण काढून घेऊ. आता तुम्ही पाहू शकता, आता आपल्या टमॅटोची साल चांगल्या प्रकारे निघाली आहे. आता आपण ही साल काढून घेऊ. सर्व टमॅटोंची साल काढून झाल्यानंतर आता आपण या टमॅटोंना स्मॅशरच्या मदतीने स्मॅश करून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या टमाट्यांना चांगल्या प्रकारे थंड करून मिक्सरमध्ये सुद्धा दळून घेऊ शकतात. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. आता आपले टमॅटो चांगल्या प्रकारे स्मॅश करून झाले आहे. आता आपण या टमाट्यांमध्ये कट करून घेतलेला एक मीडियम साईजचा कांदा, बारीक कट करून घेतलेल्या दोन हिरव्या मिरच्या, बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर, एक टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, चवीपुरते मीठ, एक टीस्पून धने पावडर. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत. आता आपण टमॅटोच्या चटणीसाठी लागणारी फोडणी बनवून घेऊ. त्यासाठी येथे मी फ्राय पॅनमध्ये एक टेबलस्पून तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण एक टीस्पून मोहरी, मोहरी छान प्रकारे तडतडायला लागल्यानंतर त्यामध्ये आपण एक टीस्पून जिरे, जिरे छान प्रकारे फुलल्यानंतर आता आपण यामध्ये चिमूटभर हिंग, एक सुकी लाल मिरची. आता आपण बनवून घेतलेली ही फोडणी टमाट्याच्या चटणीवर टाकून घेणार आहोत. फोडणी टमाट्याच्या चटणीवर टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपली दहा मिनिटात तयार होणारी टोमॅटोची चटणी बनवून तयार आहे. ही टोमॅटोची चटणी तुम्ही लच्छा पराठा, पराठा किंवा गरमागरम पोळीसोबत सुद्धा खाऊ शकता. तुम्हाला टोमॅटोची चटणीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.